तुमचा जो मालक आहे ना तो लई वाईट आहे. त्याला आज्ञा मोडणारा माणूस किंवा आज्ञा मोडणारा प्राणी जवळ चालत नाही. जर तुम्ही त्याच्या आज्ञेचं पालन करणार असाल तर मी तुमची सोडवणूक करतो, अन्यथा नाही. बकऱ्यांनी माना हलवून होकार दिला. पण मुळे महाराजांनी एकदा नाही तीनदा बकऱ्यांकडून होकार घेतला माई बापा. आणि तीनदा होकार घेतल्यानंतर बकऱ्यांची मामाची मध्यस्थी करून त्यांनी बकऱ्यांना तिथून सोडवलं. तेव्हापासून मामांच्या बकऱ्या मामांच्या आज्ञेचं पालन करतात माई बापा. मामांच्या आज्ञेशिवाय त्या कुणाच्या शेतामध्ये जातही नाहीत आणि गेल्या तर कुणाच्या शेतातल्या पिकाला तोंडही लावत नाही. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा, जर मामाच्या बकऱ्या आपल्या शेतामध्ये आल्या, मामाच्या बकऱ्या आपल्या शेतामध्ये आल्या, मामांच्या बकऱ्यांनी आपल्या शेतातल्या पिकाला तोंड लावलं तर ही मामांची आपल्यावर झालेली कृपा हे लक्षात ठेवा. कारण मामांच्या बकऱ्या त्यांच्या आज्ञेशिवाय पाऊलही टाकत नाहीत, हे ध्यानात घ्या माई बापा हो. आज मामा आपल्या गावामध्ये आले, विसाव्याला थांबले, पण आपण सगळेजण भाग्यवान आहोत. आपल्या सगळ्यांचं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. बाळू मामांच्या नावाने. ऐका ना, माझे मामा जे बोलतात ते करतात माई बापा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले नावाचं गाव आहे. त्या गावचे एक महान भक्त होऊन गेले ज्यांचं नाव आहे बाबूराव. या बाबूरावांना एकदा एकांतामध्ये मामा म्हणाले होते की बाबूराव, मी मरणारा मानव नव्हे, गोरीतना माझी हाडं सुद्धा तुझ्याशी बोलतील हे ध्यानात ठेव. बघा बरं माई बापा हो, भक्ताचं निमित्त करून देवानं आम्हाला काय सांगितलं की मामा म्हणाले होते, बाबूराव मी मरणारा मानव नव्हे, गोरीतनं माझी हाडं सुद्धा तुझ्याशी बोलतील हे ध्यानात ठेव. हे जे बाबूराव नामक भक्त आहेत ना माई बापा, हे मामांचे निश्चिम भक्त होते. यांचं जेवढं प्रेम मामांवर होतं, मामांचं तेवढंच प्रेम त्यांच्यावर होतं. हे बाबूराव नामक भक्त धनगरी ओव्या करणारे होते. आता तुम्हा सगळ्याला या धनगरी ओव्या माहिती आहेत का? रात्री झालेत म्हणा, माहित आहेत का? करायच्या माहिती? अरे बोला ना, मी तुमचीच मुलगी आहे. माहिती आहेत का? माहिती करायच्या का? हा.
हाताने वाजवणार का? वर हात नाही घ्यायचा पण खाली माहिती करायचं. माझ्या देवाला खूप आवडतं, माझ्या मामाला खूप आवडतं माई बापा. होय ऐका थोडस विकू द्या दादा. चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, आता बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, आता बाळू मामा देव.
देवयाचं रूप कसं दिसत सागर, माझ्या मामायाचं रूप कसं दिसत सागर.
करूया जागर आता,
करूया जागर, करूया जागर आता, करूया जागर.
करूया जागर आता, करूया जागर, करूया जागर आता, करूया जागर.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, आता बाळू मामा देव.